बालदोस्तांनो, Supraja कथा मालेत रामायणातलीच एक छानशी गोष्ट घेऊन मी येत आहे भावनाताई. दशरथ राजाला चार पुत्र झाले. सोनुली राजपुत्र आता पालथे होऊ लागले, पुढे पुढे सरकू लागले, रांगू लागले. दिसामासांनी त्यांची होणारी प्रगती खूप कौतुकाची होती. नवलाईने सगळ्यांना सांगावी अशी होती. सगळीकडे सुखाची अनुभूती होती. चारही पुत्र आपल्या बाललीलांनी म्हणजे त्यांच्या वागण्यामुळे सगळ्यांवरती आनंदाची उधळण करत होते. आणि त्यांचा खूप जीव होता बरं एकमेकांमध्ये, ते थोडंही एकमेकांना सोडत नसत. राम तर कुणाला सोडायचा नाही आणि लक्ष्मणाला तर रामाशिवाय करमायचंच नाही. तो रामाच्या सावलीसारखा त्याच्यासोबत राहायचा. चारही राजपुत्र धनुर्विद्या, अश्वारोहण, राज्यकारभार अशा विविध विद्या गुरूंकडून घेत होते. त्यांचं जेव्हा उपनयनाचं वय झालं तेव्हा वसिष्ठाने त्यांना गायत्री मंत्राची दीक्षा दिली. मौंजी बंधन झालं आणि एक दिवस राजा दशरथ वसिष्ठ मुनींसोबत विचारविनिमय करत असताना द्वारपाल आला. दशरथाला वंदन करून तो म्हणाला, महाराज, महर्षी विश्वामित्र आले आहेत, ते आपल्याला भेटू इच्छितात. ते ऐकताच राजा दशरथ आसनावरून उठला आणि वसिष्ठ आणि दशरथ दोघेही महर्षींना सामोरे गेले. त्यांना वंदन करून त्यांची यथोचित स्वागत केले, त्यांना बसायला आसन दिले. आसन ग्रहण त्यांनी केलं. तेव्हा दशरथ राजाने त्यांना क्षेमकुशल म्हणजे कसं काय असं विचारलं. सगळी विश्वामित्रांनी चौकशी केली आणि त्यांनी सांगितलं की राजा, तुझ्याकडे माझे एक काम आहे. दशरथ राजा म्हणाला, आपल्या आगमनाने मी धन्य झालो आहे. बोला, आपली काय इच्छा आहे? मी इच्छापूर्ती करण्यास वचनबद्ध आहे. तेव्हा विश्वामित्रांनी सांगितलं की दशरथ राजा, माझ्या यज्ञ कार्यामध्ये मोठं विघ्न निर्माण झालं आहे. सुबाहू आणि मारीच राक्षस, त्याचप्रमाणे ताटिका नावाची राक्षसी माझ्या यज्ञात रक्त, मांस यासारख्या अपवित्र वस्तू टाकतात. यज्ञाची कुंडे, वेदी यांचा विध्वंस करतात आणि यज्ञ मंडपाला आग सुद्धा लावतात. ते राक्षस मोठे मायावी आहेत, त्यांना मी शापवाणीने भस्म करू शकतो, पण सध्या मी यज्ञ करत असल्यामुळे मला ते करणे योग्य नाही. म्हणून त्या राक्षसांचा नाश करायला तू तुझ्या ज्येष्ठ पुत्राला, ज्येष्ठ म्हणजे सगळ्यात मोठा, रामाला माझ्यासोबत पाठवावे अशी माझी इच्छा आहे. तो त्या असुरांचा म्हणजे राक्षसांचा नाश करेल आणि यज्ञरक्षण करेल ही माझी खात्री आहे. हे ऐकून राजाला तर धक्काच बसला. राजा म्हणाला, त्याचे डोळे अश्रूंनी डबडबले आणि गहिवरल्या आवाजात तो म्हणाला की महर्षी, माझा राम अजून लहान आहे हो, तो कसा राक्षसांशी युद्ध करेल? तुम्ही रामाला नेऊ नका, मी स्वतः येतो. विश्वामित्रांना राग आला. ते म्हणाले, तू इक्ष्वाकू कुळातला हरिश्चंद्राचा वंशज म्हणून तुला अभिमान, आणि हरिश्चंद्राने स्वप्नात दिलेलं वचन सुद्धा पाळलं आणि तू मात्र सर्व तुला विसर पडल्यासारखा वागतो आहे. ठीक आहे, रामाला पाठवत असशील तर दे, नाहीतर मी तसाच निघून जातो. तेवढ्यात वसिष्ठांनी त्यांना थांबवलं आणि महर्षी म्हणे, आपण आपलं कृपया आसन ग्रहण करावं. रामच काय पण लक्ष्मण पण तुमच्यासोबत येईल. राम आणि लक्ष्मण यांना महर्षीसोबत पाठवून द्यायची त्यांनी दशरथ राजाला विनंती केली. दशरथाने जड अंतःकरणाने मान्यता दिली. राम आणि लक्ष्मण यांना बोलवून घेतलं. वसिष्ठ म्हणाले, रामा आणि लक्ष्मणा, महर्षी विश्वामित्रांबरोबर त्यांचं यज्ञरक्षण करण्याकरता तुम्हाला जायचं आहे. दुष्टांचा संहार करा आणि धर्माचं रक्षण करा. रामा, हेच तुझं कर्तव्य आहे. आणि महर्षींना तसं आपण वचन पण दिलं आहे. श्रीरामाने लगेच हो म्हटलं, वडिलांची आज्ञा मला शिरसावंद्य आहे. मी आणि माझा भाऊ लक्ष्मण महर्षींसोबत जाण्यास तयार आहोत. राम लक्ष्मणांनी दशरथ राजाला नमस्कार केला, मातांचे आशीर्वाद घेतले आणि ते विश्वामित्रांसोबत निघाले. पुढे काय झालं ते आपण पुढच्या गोष्टीत पाहू. आवडली का बाळांनो गोष्ट?